नमस्कार, माझे नाव वेदांत विकास जगताप. मी आत्ता सहावी संस्कारमध्ये शिकत आहे. आता मी तुम्हाला सायन्स प्रोजेक्ट दाखवणार आहे. पहिला आपण थोडं पाणी घेऊया. हा बघा, घेतलेलं आहे. नंतर थोडीशी हळद घेऊया आणि मग नंतर त्याला हलवूया थोडं. आणि मग नंतर निरमा पावडर टाकूया. थोडीशी निरमा पावडर टाकूया आणि मग नंतर त्याला हलवूया. बघा, लाल रंग झालेला आहे. आता पिवळा करून दाखवतो. हे बघा, झाला.